हॅलो फ्रेंड्स, आज आपण डिझाईन ब्लाऊज करणार आहोत. आपला पंचकोनी गळ्यावर छान डिझाईन शिवायला शिकूया आज आपण. हे का आपलं हे आपलं ब्लाऊजचा कापड आहे आणि हे आपलं अस्तर आहे. हे ब्लाऊजच्या कापडावर आपलं अस्तर लावून घ्यायचं, हे असं जोडून घ्यायचं सगळ्या बाजूंनी शिलाई मारून. मग नंतर आपण त्याच्यावर गळा तयार करायला शिकूया. पंचकोनी गळा आहे तो, इतका सुंदर दिसेल आणि सोप्या पद्धतीने गळा कसा परफेक्ट टाकायचा तो मी आज पेपरवरनं तुम्हाला शिकवणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन पण दाबायला विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करून पाहत जाऊ नका, म्हणजे तुम्हाला त्यातली पूर्ण माहिती कळणार नाही. माझे व्हिडिओ आवडले तर लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओ पाहून कमेंट्स पण जरूर करा. आणि माझे डिझाईन किंवा ब्लाऊज कटिंग स्टिचिंग पाहून तुम्ही तसं शिवण्याचा प्रयत्न करा. आणि काही अडचण आली असेल तर मला विचारा, मी त्याला उत्तर देईल. हे काही असं बाकीचं जे आपण शिलाई मारल्यानंतर जे आपलं अस्तरचं कापड उरतं ना, ते कापड पूर्ण कट करून घ्यायचं. हे आधी कापडावर उलट्या बाजूनी अस्तर जोडून घ्यायचं, सरळ बाजू का इकडून आहे. आता आपण गळा काढायला सुरुवात करूया. हे आपला गळा, आपला न्यूजपेपर घ्यायचा आपण सरळ परफेक्ट गळ्याला आकार आहे. तुम्ही चौकोन, पंचकोन, मटका जसा आपल्याला आकार पाहिजे तसा ह्या प्रकारे पद्धतीनं तुम्ही आकार देऊन का टाकू शकता. हो का आपला गळा रुंदी आहे 2.25 इंच, तर 2.25 इंचावर मार्क करून घ्यायचं. आणि आपली गळा लांबी आहे 10 इंच, तर 10 इंचावर असं तिरकस स्टेप ठेवून खून करून घ्यायचं. परत खाली पण 2.25 इंचावरच खून करून घ्यायची आपण आपला गळा रुंदी. किंवा तुम्हाला जर खाली जरा पसरट पाहिजे असेल डीप तर अडीच पण, अडीच 2.75 पण घेऊ शकता, तुमच्या मनावर आहे किती डीप ठेवायचा. त्याचा हे काय असा आहे चौकोन आखून घ्यायचा. आता आपण त्यात गळ्यातली डिझाईन, आपण पंचकोनी गळा करायचा आहे पण थोडासा असा टोकदार करायचा आहे, वाकडा असा तिरकस असा. त्यामुळं आपण वेस्टचा पेपर कट करून घेऊया आणि आता आपण त्याला पंचकोनी गळ्याला आकार देऊन घेऊया. तर हे का इथं माझा पेपर ओढतोय फॅन चालू असल्यामुळं. हे का इथं एक थोडंसं खाली रेषेच्या बाहेर मार्क करायचं आणि रेषेच्या आतमध्ये एक थोडंसं अर्धा अर्धा इंचावर मार्क करून घ्यायचं आणि गळ्याला आकार द्यायला सुरुवात करायची. हो का ही अशी पंचकोनी आकार म्हणजे आपल्याला सरळ पंचकोनी घ्यायचा नाही, हा जरा असा वाकड्या आकारात पंचकोनी घ्यायचा, म्हणजे स्टार स्टार आकारात ही एकदम सुंदर गळा दिसेल. हो काही असा पेपरवर असा सरळ चौकोन आखून घेऊन त्याला असा हो का अशा आकारात हे गळा देऊन घ्यायचा. ह्या पद्धतीने जर तुम्ही गळा शिवलात ना तर एकदम परफेक्ट गळा तुमचा बसेल. हो का वेस्टचा कापड 1 इंचा का अंतर सोडून कट करून घ्यायचा आपला पेपर. हे झाला आपला गळा तयार. आता आपण त्याच्या गळ्याच्या मार्किंगनुसार कट करून घेऊया.
हे काही असं एकदम हळू आकाराने, जरासं वाकडं इथं आलं नाही, हो का मी करून घेते. हो का असा. आता आपण कट करून घेऊया. एकदम सुंदर आकार, हे आकार इतका सुंदर दिसेल ना. थोडंसं इथं अर्धा इंचच बाहेर गेलेलं आहे आपण गळ्याच्या चौकोनाच्या, तसं घ्यायचं आणि असा कट करून घ्यायचा. हे काही झाला आपला गळा तयार. हे काही असा दिसेल. हे का आता आपण कॅनव्हास पेपर घ्यायचा, चिटकायचा कॅनव्हास पेपर भेटतो तो आहे हा. याचे लांबी घ्यायची 11 इंच आणि 9.5 अशी, म्हणजे आपल्या गळ्याला पुरेल अशी एवढी रुंदीचं घ्यायचं. आणि त्याला डबल फोल्ड करून आपला जो पेपरवर आपण जो गळ्याचा पॅटर्न कट करून घेतला तो त्याच्यावर ठेवून बघायचा की तो बसतो का परफेक्ट. काही एवढ्या आकाराचा कॅनव्हास पेपर घ्यायचा आणि तिथून आपण गळा रुंदी किती 2.25 इंच घेतला होता, 2.25 इंचावरच खून करून आपलं पेपरचं पॅटर्न ठेवून बघायचं. जर जास्त तिथं आलं तर गळा आपला फाकतो, त्यामुळे तिथं आपली गळ्याची रुंदी जेवढी आहे तेवढीच घ्यायची. आणि वेस्टचा कॅनव्हास पेपर आपण कट करून काढायचा, तो पेपर त्याच्यावर ठेवून त्या वेस्टच्या कॅनव्हास पेपरचा आपल्याला काही उपयोग नाही. हे असा आता हे झालं आपला कॅनव्हास पेपर. आता त्याला आपण अस्तरच्या कपड्यावर तुम्ही इस्त्रीनं पण प्रेसनं पण असं चिटकू शकता किंवा प्रेसनं नाही चिटकवायचं तर अशी शिलाई पण मारून घेऊ शकता. तो पेपर कॅनव्हास प्रेसचा असल्यामुळे ते चिपकून पण बसतो. मी आता तुम्हाला शिलाई मारूनच दाखवते. काही अशा प्रकारे सगळ्या बाजूनी शिलाई मारून घेतल्यानंतर वेस्टचा कापड कट करून घ्यायचं त्याचं राहिलेलं. काही असं अशा पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करा गळा शिवायला, म्हणजे तुम्हाला नक्की आवडेल. आता कॅनव्हास दुमडून घ्यायचं आपण थोडंसं एक पावलंही कमी असं वरती घेऊन ते सगळ्या चारही बाजूनी दुमडून घ्यायचं या पद्धतीनं. काही असे हे झालं आपलं दुमडून तयार. आता ह्याची मधोमध घडी घालून घ्यायची कॅनव्हासची आणि तिथं अशी रेषा पाडून घेऊन एक रेषा मारून घ्यायची सरळ, म्हणजे आपल्याला गळा टाकायला मदत होईल त्या रेषाने. ही अशी सरळ रेषा मारून घ्यायची. एकदम नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीसाठी बी ही परफेक्ट पद्धत इतकी सुंदर आहे ना की गळ्याला आकार एकदम परफेक्ट देता येते. आपण आता गळा रुंदी आपली किती आहे, 2.25 2.25 इंचावर आपण ह्या साईडने रेषेच्या आणि रेषेच्या ह्या साईडला पण 2.25 इंचावरच खून करून घ्यायची. आणि आपल्या त्या खुणेपासनं आपली गळा उंची किती आहे बघायचं, 10 इंचावर खून करून घ्यायची. आपली गळा उंची आहे 10 इंच, 10 इंचावर आता आपण घ्यायचं ते पेपर पॅटर्न ठेवून घ्यायचं त्याच्यावर. तर आता टाचण्या लावून घेऊया आपण इथं पेपर पॅटर्नला.
ते खालचं जे 10 इंचाचं खूण आहे तिथं आपला तो गळ्याचा काढलेला खोलगट आकार आहे ना तिथं परफेक्ट आला पाहिजे आणि वरती 2.25 इंचावर त्याचं पेपरचं बसलं पाहिजे. अशा प्रकारे पेपर व्यवस्थित जुळवून घ्यायचा, तेव्हा 2.25 इंचावर वरच गेला पाहिजे, इकडे इकडे नाही जाणार. हे असं हे झालं आपला पेपर जुळवणं. आता आपण घेऊया ब्लाऊजचा जो आपण भाग शिवून तयार केला ना अस्तर चिपकून ते घ्यायचा, त्याला बरोबर जोडून घ्यायचं खालून कमरेकडनं वरनं शोल्डरपासून खांद्यापासून आणि तिथं काच मारून घेऊन एक खून करून घ्यायची मध्यभागी, म्हणजे तिथं आपल्याला गळा टाकायला मदत होईल अशी. तिथून मग 2.25 इंचावर परत आपण ही करून घ्या, खून करून घ्यायची. ह्या साईडने पण 2.25 इंचावर खून करून घ्यायची, म्हणजे आपल्याला गळा रुंदी किती आहे ती परफेक्ट कळेल आणि गळ्याचा आकार बदलणार नाही किंवा वाकडा गळा बसणार नाही. तिथून मग आपली गळा उंची किती आहे 10 इंच, तिथेही खून करून घ्यायची आणि त्याला सरळ खोलून घ्यायचं. हो का, आता आपली ही गळा खोली हे रुंदी, तर ह्याच्यावर आता परफेक्ट ही ब्लाऊज ठेवून घ्यायचं. ही कात्रण ही मधली रेषा आहे ते मधल्या रेषेवर आणि 2.25 2.25 इंचेच्या त्या 2.25 2.25वर असं परफेक्ट ठेवून जुळवून घ्यायचं. आणि खालचा जो आपला 10 इंचाचा आहे ते तिथं त्या खोल आकार जो आपण दिलेला आहे स्टारचा तिथं बरोबर आला पाहिजे. अशा पद्धतीने जुळवून टाचण्या लावून घ्यायच्या. ती खालची टाचणी आपण पहिल्यांदाच लावली होती ती काढून घ्यायची आणि आता तिन्ही कापड धरून म्हणजे आपलं अस्तर, पेपर आणि कॅनव्हास सगळं धरून एकदाच लावून घ्यायचं, म्हणजे आपण शिवताना ती हलणार नाही आणि ती रेषा आणि पाठीतल्याची रेषा सरळ आली पाहिजे. आता वरती आपण अशाच टाचण्या तिन्ही पेपरवर लावून घेऊया, जेणेकरून आकारमध्ये बदल होणार नाही असं बघून. बघा ही अशी, आणि इथे मध्यभागी एक टाचणी लावून घेऊया अशी. आता ते वरची काढून घ्यायची आणि तिथेही तिन्ही पेपरवर कपडा, पेपर आणि कॅनव्हास तिन्हीला धरून टाचणी लावून घ्यायची. हे बघा, या एक कोपऱ्यावर लावून घेऊया. हे झालं आपलं परफेक्ट टाकणं. आता याला शिलाई करून घ्यायचं. अशी 5 टाचण्या, 5 ते 6 टाचण्या लावून घ्यायच्या आणि इथून शिलाई करून घ्यायचं. आता त्या पेपरच्या बरोबर साईड खालून चालू द्यायची मशीन, इकडे इकडे बिलकुल येऊ द्यायचं नाही, पेपरवर पण चढू द्यायची नाही आणि कॅनव्हासवर पण जाऊ द्यायचं नाही. त्याच्या खाचेमधनं व्यवस्थित हळूहळू तिथं सुई ठेवायची, त्या कोपऱ्यावर मध्यभागी सुई ठेवून मशीन फिरवायची. कधी सुई वर काढायची नाही, सुई खाली ठेवून मग मशीन अशी फिरवायची, परत तिथं सुई ठेवायची खाली, मगच मग कपडा फिरवायचा, तरच आपले कोपरे व्यवस्थित येणार. हे बघा अशी इथं परत सुई मध्यभागी ठेवायची खाली, परत कपडा फिरवायचा. हे असं ह्या पद्धतीने असं परफेक्ट त्याचे टोकदार एकदम छान येणार. मग हे असं झालं आपलं टाकून. आता आपण टाचण्या काढून घेऊया.
आपलं टाचण्यांचं काम झालेलं आहे. आता आपण पेपर पण काढून घेऊया. हा याचंही काम झालं आहे. आता ही कॅनव्हास आणि आपला गळा तयार झाला आहे बघा या प्रकारे सुंदर. आता आपण एक कट करून घेऊया. एक पाव इंच मार्जिन सोडून कट करून घ्यायचं गळ्याच्या बाजूने. पाव इंच मार्जिन सोडायचं आणि कट करून घ्यायचं. या पद्धतीने तुम्ही गळा शिवून बघा, इतका परफेक्ट आकार, कुठलाही आकार याच्यावर तुम्हाला घेता येतो. मटका गळा, चौकोनी गळा, कुठलाही तुम्हाला गळ्याला वेगवेगळे आकार देता जमतं. कोणता तुम्हाला आकार आवडला तो आकार तुम्हाला देता येतो. आता याच्यात ती जी टोका येतं तिथं आपण तिथं आणि गोलाकार ठिकाणी कात्रीनं खाच मारून घेऊया, म्हणजे पलटवताना तो व्यवस्थित पलटेल. असं गोलाकार जिथं जिथं आहे तिथं आणि त्याचे ते तीन टोकं आहेत तिथं त्या ठिकाणी कात्रीने खाच मारून घ्यायचं आणि आता पलटवून घ्यायचं गळा. हे असं पलटून घेऊन वरती एक टीप मारून घ्यायची, दाबटीप, म्हणजे गळा आपला परफेक्ट तयार होईल. हे बघा, या पद्धतीने तुम्ही शिवून पहा आणि मला कमेंट्स जरूर जरूर कळवा की तुमचा गळा कसा बसला काय नाही, व्यवस्थित सांगा. हे बघा, कोपऱ्यावर तिथं सुई ठेवून परत पलटवायचं. जसं आपण गळा लावला होता त्या पद्धतीनं कोपऱ्यावर आलं का सुईमध्ये ठेवायची आणि पलटवायचं. सगळं कापड ओढून ओढून व्यवस्थित गळ्याला आकार देऊन ती दाबटीप टाकून घ्यायची. असे.
तयार. गळा कसा वाटतो तुम्हालाही पण सांगा कमेंट्समध्ये. एकदम साध्या कापडाचा असा लवकर तयार होणारा आणि परफेक्ट आकार येणारा असा आपला पंचकोनी गळा तयार होईल. हो का, या पद्धतीने पंचकोनी गळा तयार झालेला आहे. आवडला तर लाईक शेअर करा. बाय.